S H, C H, W H, T H, T C H असणारे शब्द आज आपण पाहूया. Good morning children. आज आपण वेगवेगळ्या अक्षरांच्या जोड्यांचे आवाज काय होतात ते शिकणार आहोत. त्यामध्ये पहिलं आहे अक्षर जोडीचं एस एच. ह्या एस एचचा आवाज काय होतो बरं? श. मग आता एस एचचा आवाज श होतो, त्याचे आपण काही शब्द घेऊया आणि त्याचं वाचन करूया. सोनाली, ये, हे शब्द वाच.
Shift, shelf, short, short, shop, ship, shoot, shaft, shade, cash, dash, hash, dash, hush, lush, ash, posh, gosh, mush.
Very good. C एचचा आवाज होतो च. चरणेमधला च नसून हा चॉकलेटमधला च आहे. तर आपण सी एच हे अक्षर असलेल्या शब्दांचं वाचन करूया. करा.
Chop, chalk, chunk, jump, church, punch, bench, which, bench, inch, length, lunch, munch, torch.
W एचचा आवाज होतो व. त्याचा आवाज डब्ल्यू एच आहे म्हणून व होत नाही, त्याचा आवाज व असाच होणार आहे.
Find, fin, pen, which, fin, boom, five, whose, where, white.
Very good. T एचचा आवाज आहे थ. टी एच असणाऱ्या शब्दांचं वाचन करूया.
Math, moth, teeth, think, thorn, month, nurse, thumb, week, tooth, thought, third, thanks, third, three, thrush, Thresh,
thresh.
Throw, south.
Good. T C एचचा आवाज सुद्धा होतो च. टी सी एच ही अक्षरे एकत्र येतात तेव्हा टीचा आवाज हा सायलेंट असतो. आता आपण टी सी एचच्या शब्द अक्षरांचं वाचन करूया.
Catch, switch, pitch, teach, match, latch, dash, which.